अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 24, मीरा. एखाद्या व्यक्तीच्या मिळकतीच्या मालकीबाबत, कब्जाबाबत, वहिवाटीबाबत कोणी बेकायदेशीररित्या हरकत करत असेल तर दिवाणी न्यायालयातून अशा व्यक्तीविरुद्ध ताकिदीचे हुकूम घेता येतात. सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर 39मध्ये यासंबंधीची तरतूद आहे. न्यायालयानं असा ताकिदीचा केलेला हुकूम हा संबंधितांवर बंधनकारक असतो. तो पाळला नाही तर शिक्षा होऊ शकते. वैवाहिक संबंधांमध्येही एका सहचराला शांततापूर्ण जगता यावं, दुसऱ्याने त्रास देऊ नये, हरकत अडथळा करू नये अशी दाद विशिष्ट परिस्थितीत मागता येते. त्यासाठीची तरतूदही दिवाणी कायद्यात आहे, पण वेगळ्या कलमाखाली. सेक्शन 151 अन्वये अशी दाद मागता येते. न्यायाधीशांना या कलमाखाली स्वतःच्या अखत्यारीत निर्णय घेण्याचे विशेष अधिकार दिले गेले आहेत. त्याला म्हणतात इनहरंट ज्युरिस्डिक्शन. आयुष्याच्या कोणत्या वळणावर कोणाला आणि का कोर्टाची पायरी चढावी लागेल हे सांगता येणंच शक्य नाही. मीरा संस्कृतची प्राध्यापिका. तिला दोन मुली. एक कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला, दुसरी नुकतीच 12वी झालेली. मीरा म्हणजे माझ्या मैत्रिणीची मोठी बहीण, पण वाटायची धाकटी. मीरा इतकी बारीक बाई मी तरी पाहिली नव्हती. हाडांवर कातडं नुसतं ओढून बसवलेलं आहे असं वाटायचं. मीराच्या मागं व्याप खूप. एक तर नोकरीसाठी तिला रोज 40-50 किलोमीटर प्रवास बसनं करावा लागायचा. संसाराचा गाडा, मुलींची दुखणे खुपणी, परीक्षा. तिला रिलॅक्स्ड असं पाहिलं नव्हतं एवढं मात्र खरं. तिच्याविषयी आवर्जून असं कधी बोलणं निघालं नव्हतं. विषय वेगळे, एज ग्रुप वेगळा, त्यामुळे तिची जुजबीच माहिती होती. विशेषतः कौटुंबिक माहिती काहीही नव्हती. पांढऱ्या फक्क केसांचं टोपलं आणि एकूणातच विस्कटलेला अवतार घेऊन फिरणारा मोरे तिचा नवरा म्हणून माहीत होता. हा मोरे 100-200 रुपयांच्या टोप्या ओळखी पाळखीच्या लोकांना घालण्यात पटाईत होता. एकदा रात्री 10 वाजता मैत्रिणीचा फोन आला. तुझ्याशी अर्जंट बोलायचं आहे आत्ताच. तिनं नमनाला थेंबभर सुद्धा तेल वाया न घालवता सांगितलं की मीरा दोन मुलींना घेऊन माहेरी आलीय. नवरा अतोनात त्रास देतोय. त्या त्रासाला कंटाळून. मुलीच आता बापाबरोबर राहायला तयार नाहीत. मीरा आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होती. मुलींची सगळी जबाबदारी आत्तापर्यंत तिनंच घेतली होती. पुढेही घेणारच होती.
मीरानं कर्ज घेऊन एक छोटेखानी बंगला बांधला होता. त्याचे हप्तेही मीराच फेडत होती. तिचा नवरा काही एक उद्योग न करता फुक्कट नवरेगिरी करत जगत होता. मीराबाईंनी मुलींचा विचार करत करत कोणाला काही कळू न देता नवऱ्याचा जाच सहन करत इथपर्यंत पल्ला गाठला होता. त्याचा जाच म्हणजे कमावणार मीरा, पण पै ना पै मोरे काढून घेणार. पगाराचे डिफरन्सचे पैसे आले तर तेही काढून घेणार. रोजचे मोजून बस तिकिटाचे पैसे मीराच्या हातावर तो ठेवायचा. कधी चहा प्यावासा वाटला तरी मीराला ते शक्य नसायचं. सगळे व्यवहार, सगळे पासबुक, चेक्स मोरेच्या हाती. आणि हे कमी म्हणून की काय, रोज एकदा तरी मीराला आणि मुलींना तो बुकलून काढायचा. तरण्या ताठ्या मुलींवर हात टाकू नये म्हणून मीरामध्ये पडली की तिला आणखी प्रसाद मिळायचा. शिवाय मानगुटीवर संशय पिशाच्च आणि शिवराळ भाषा. शेवटी मुलींनीच उचल खाल्ली आणि आईला घेऊन त्या आजोळी आल्या. मुलीच बापाला वैतागल्या. मुलींचा विचार घेऊन मीरानं घटस्फोटाचा दावाही दाखल केला. मीरा स्वाभिमानी होती. माहेरी तिला भार घालून राहायचं नव्हतं आणि तशी गरजही नव्हती. तिचा पगार होता, स्वतःचं खरेदी केलेलं घर होतं. पण प्रश्न होता तो हा की मोरे त्याच घरात राहत होता. त्या घरात जाऊन राहायचं तर तो पुन्हा त्रास देणार. तिथं न जाता दुसरीकडे जावं तर नव्या घराचं भाडं आणि बंगल्याच्या कर्जाचा हप्ता असा दुहेरी खर्च मीराला ओढावा लागला असता. कर्जाचे हप्ते न भरावे तर थकीत कर्जापोटी घरावर बँकेची आज ना उद्या जप्ती आली असती. घर हातचं गेलं असतं. इतके दिवस हप्त्यांपोटी भरलेले पैसे एकापरी वायाच गेले असते. तर अशा परिस्थितीत मीरानं काय करावं? प्रश्न जरी वेगळा होता तरी त्यावर उपाय होता. मीराला दुसऱ्या दिवशी ये, सविस्तर बोलू असं सांगितलं. तशी ती आली. मीराला पोलीस कंप्लेंट करायची नव्हती आणि ती तशी वरवरचीच मलमपट्टी होणार होती म्हणून माझाही कल तो नव्हताच. घराच्या रेकॉर्डला नशिबानं मीराचं एकटीचं नाव होतं. सगळे हप्ते, लाईट पाणी बिल, टॅक्स आजपर्यंत मीराच्या खात्यातूनच गेलेलं होतं. जरी सगळी कागदपत्र मोरेच्या ताब्यात होती तरी आवश्यक ते कागदपत्र, आवश्यक त्या डुप्लिकेट प्रती मिळवल्या आणि सरळ दिवाणी कोर्टात मोरेविरुद्ध मनाईचा दावा दाखल केला. दाव्यात मोरेची वागणूक, पैशांचे व्यवहार याचे सविस्तर तपशील देऊन मीराच्या घरात मोरेने येऊ नये अशी दाद मागितली.
दाव्याचा अंतिम निकाल हा दोन्ही बाजूंचं म्हणणं, पुरावे, कागदपत्रे, साक्षीदारांचे जबाब या सर्वांचा विचार घेऊन लागतो आणि त्याला बराच अवधीसुद्धा लागतो. अशा वेळी दाव्याचा अंतिम निकाल होईपर्यंतच्या काळासाठी म्हणून दरम्यानचे किंवा अंतरिम हुकूम मागता येतात. म्हणजे मीराच्या केसचं उदाहरण द्यायचं झालं तर दाव्याचा निकाल लागेल तेव्हा लागेल, पण तोपर्यंत मीराने बांधलेल्या घरात येण्यास मोरेला मनाई करावी असा तात्पुरता मनाई हुकूम मागितला. तो तसा मिळालाही. त्यासाठी मीराच्या मोठ्या सज्ञान मुलीचं ॲफिडेव्हिट अतिशय उपयोगी ठरलं. मीराला मोरेला धडा शिकवायचा नव्हता किंवा कोणाला काही गाजवून दाखवायचं नव्हतं. तिला तिचा हक्क हवा होता आणि शांतपणानं अध्यापन करत आयुष्याचा आनंद घ्यायचा होता. मोरेला मात्र चांगलीच चपराक बसली. दिवाणी कोर्टाचा हुकूम मोडण्याची त्याची टापच नव्हती आणि तेही धाडस केलं असतं तर कोर्टाच्या हुकुमाचा अवमान केला म्हणून शिक्षेला तोंड द्यावं लागेल इतका तो सुज्ञ होता. बदलत्या काळात स्त्रिया अर्थार्जन करतात, मालमत्ता जमवतात, पण काही वेळा पुरुषी वर्चस्वाच्या बळी ठरतात. अशा वेळी निदान स्वतःचं आयुष्य शांतपणे जगण्यासाठी केवळ घटस्फोट हा पर्याय उपयोगी ठरत नाही. कधी कधी इतरही काही मार्ग अवलंबावे लागतात. जसा मीरानं मनाईचा दावा नवऱ्याविरुद्ध केला. Civil procedure code section 151, 1987 1 CHN 450. Chitra Sengupta opposite Dhruv Jyoti Sengupta. धन्यवाद.